सकाळच्या डब्यावरती देण्यासाठी आपण इथे हलकेसे असे मोड आलेल्या काळ्या चण्यांचा मसाला भाजी इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी एक वाटी मोड आलेले चणे मी इथे शिजून घेतलेले. त्यानंतर कढईमध्ये एक पळीभर आपल्याला तेल घालायचं. जिरी मोहरी घालून तडतडली की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालून परतून घ्यायचा. एक वाटी टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे, तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर ना हळद, हिंग, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर आणि कांदा लसूण मसाला आणि थोडंसं आपल्याला यामध्ये अर्धा चमच्याभर मटण मसाला घालून आपल्याला मसाला चांगला हलवून घ्यायचा. थोडंसं पाणी घालायचं आणि 2 मिनटं आपल्याला तो इथे परतून घ्यायचा. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला शिजून घेतलेले काळे चणे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालून झाकण ठेवून घ्यायचं. अगदी 10 मिनटामध्ये आपण कुकरला शिजून घेतल्यामुळे चणे चांगले शिजले गेलेले. आता चण्यांची भाजी पूर्ण इथे सुकी अजिबात बनवायची नाही, कारण चणे हे खूप कोरडे असतात. थंड झाली ना की भाजी खूप सुकी होते. तर या पद्धतीने ती थोडीशी ओलसर ठेवायची. अशा पद्धतीने सकाळच्या डब्यासाठी अशी चटपटीत आपण इथे चांगली काळा चना मसाला इथे बनवून घेतलेला आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून.